इनोचा किंवा सोड्याचा वापर न करता छान पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि आंबोळीची जाळी बघा मस्त आली ना. अगदी पारंपरिक पद्धतीने थंडी पावसाच्या दिवसामध्ये पीठ फर्मेंट होण्यासाठीची एक खास ट्रिकसुद्धा सांगितली आहे. 3 वाटी मी इथे राशनचा तांदूळ घेतला आहे. जाड तांदूळ कुठलाही तुम्ही इथे वापरू शकता. ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा कुठलाही तांदूळ तुम्ही वापरू शकता. एक सपाट वाटी अख्खे उडीद घेतले, तुम्ही उडदाची डाळसुद्धा वापरू शकता. त्यातच 1 चमचा मेथी दाणे घालायचे. तांदूळ 3 ते 4 पाण्याने चोळून चांगले धुवायचे आणि डाळ फक्त एका पाण्याने हलक्या हाताने चोळून धुवून घ्यायची आहे. त्या दोन्ही पण आपल्याला एक 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवायचे. भरपूर यामध्ये पाणी घालायचं आणि 5 ते 6 तास आता भिजत ठेवूयात. तर हे बघा 6 तासानंतर आता मी इथे एका छोट्या पातेल्यामध्ये 1 वाटी पोहे घेतले, ते सुद्धा 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून आता ते भिजत बाजूला ठेवूयात. आणि आता एक 6 तास झालेत, डाळ तांदूळ आपले छान भिजलेत. आता तांदळाचं पाणी पूर्णपणे आपल्याला इथे काढून टाकायचं आहे आणि जे डाळ किंवा अख्खे जे मी हे उडीद भिजवले त्याचं पाणी एका ग्लासमध्ये काढून ठेवायचं. हेच पाणी वापरल्यामुळे काय होतं, आपलं पीठ हे छान फर्मेंट होतं. आता मी सगळ्यात आधी उडीद वाटून घेणार आहे. त्यामध्येच आता हे ग्लासमध्ये काढून ठेवलेलं उडदाचंच पाणी वापरायचं आहे वाटण्यासाठी. अगदी बारीक अशी पेस्ट आपल्याला इथे याची तयार करून घ्यायची आहे. जाडसर ठेवायचं नाही, चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळ इथे वाटून झाली. आता तांदूळसुद्धा मी त्याच पद्धतीने इथे वाटून घेतले आणि आपण जे हे पोहे भिजत ठेवले होतं त्यातले पाणी पूर्णपणे काढून टाकले आणि ते सुद्धा आता या तांदळामध्येच मिक्स करून तेही मी इथे बारीक करून घेतले. हे बघा 2 ते 3 बॅचेसमध्ये माझं सर्व बॅटर इथे तयार झालं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून मी इथे अर्धा ग्लास यामध्ये पाणी घातलं आहे. चांगलं सरसरीत असं बॅटर तयार करायचं. सुरुवातीलाच अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता हे बॅटर हातानेच छान 6 ते 7 मिनटं चांगलं एकसारखं एकाच डायरेक्शनने फेटत राहायचे, कारण हाताने फेटून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये त्याच्या आपल्या हाताची उष्णता त्यात तयार होते. आणि हे बघा अशा पद्धतीने त्याच्यावर बबल येतात. मी व्हिडिओमध्ये जवळून तुम्हाला दाखवते. असे बबल आले पाहिजे तरच आपलं हे पीठ छान फर्मेंट होतं. आणि अजून एक महत्त्वाची ट्रिक, आता सध्या पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये तसेच हिवाळ्यामध्ये हे पीठ लवकर फर्मेंट होत नाही. त्यासाठी काय करायचं, एका कढईमध्ये गरम पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे पातेलं फक्त 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. म्हणजे त्यात छान अशी ऊब तयार होते आणि लगेच यावर झाकण ठेवायचं आणि एखादा जाड कपडा यावर झाकून ठेवायचा. एखाद्या ब्लँकेटमध्ये तुम्ही हे ठेवू शकता. म्हणजे छान असं हे पीठ फर्मेंट होतं. आणि 12 तासांसाठी मी इथे हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. बघू शकता पिठाला काय मस्त अशी जाळी आली आहे, जवळून दाखवते.
बघा मस्त अशी पिठाला जाळी आली, अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ फर्मेंट झालंय. सध्या थंडी पावसांच्या दिवसामध्येच आपल्याला ही गरम पाण्याची ट्रिक वापरायची, उन्हाळ्यामध्ये याची गरज पडत नाही. उन्हाळ्यामध्ये भरपूर हवेत उष्णता असते, त्यामुळे पीठ फर्मेंट अगदी सहजपणे होतं. आता यात चवीपुरतं मीठ घातलं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त फेटत बसायचं नाही, याची जाळी मोडू द्यायची नाही. जाळी आपल्याला ही अशीच ठेवायची, म्हणजे छान जाळीदार लुसलुशीत अशी आंबोळी बनवून तयार होईल. आता मी इथे तवा चांगला गरम करून घेतला, त्यावर आता मी इथे कांद्याच्या मदतीने थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि यावर आता थोडं पाणी टाकून एका नॅपकिनला तवा आधी पुसून घेतला. याच्याने काय होतं, डोस्याला किंवा आंबोळीला छान एकसारखा सर्व बाजूंनी रंग येतो, म्हणून अशा पद्धतीने थोडंसं तेल आणि पाणी टाकून एकदा तवा चांगला पुसून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी इथे आंबोळी टाकून घेतली आहे. गॅस सुरुवातीला फुल ठेवला, त्यानंतर कमी केला आणि झाकण ठेवून एक 10-20 सेकंद झाकण ठेवायचं आणि त्यानंतर झाकण काढून घेतलं आहे. आता कडेला थोडंसं तेल टाकायचं आणि जाळी बघा आंबोळीची अगदी मस्त आली आहे. आणि आंबोळीवरचं झाकण काढल्यावर लगेचच ती उलटायची सुद्धा घाई करायची नाही, थोडंसं 10-20 सेकंद जाऊ द्यायचे, त्याच्यावर जी वाफ असते ना ती निघू द्यायची आणि त्यानंतर आपल्याला आंबोळी तव्यावरून काढून घ्यायची. आंबोळी ही एकाच साईडने भाजली जाते, तुम्हाला हवं तर तुम्ही दोन्ही बाजूंनी सुद्धा भाजून घेऊ शकतात. आणि थोडी जाडसरच आपल्याला इथे आंबोळी बनवून घ्यायची आहे, खूप जास्त पातळ अशी करायची नाही. आता सारख्याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा आंबोळ्या मी इथे करून घेते आणि तव्याला शक्यतो कांद्याने किंवा नारळाच्या शेंडीने तेल लावलं जातं, म्हणून मी इथे कांदा घेतला. एका फोर्कला कांदा लावून घ्यायचा, अर्धा कांदा करून, आणि त्याच्याने आपण तव्याला तेल लावून मस्तच अशा ह्या आंबोळ्या इथे बनवून तयार झाल्या आहेत. बघू शकता मस्त गरमागरम ह्या आंबोळ्या नारळाच्या चटणीसोबत किंवा काळ्या वाटाण्याच्या भाजीसोबत तुम्ही सर्व करू शकतात. हे बघा, आता एक आंबोळी मी इथे खालच्या बाजूने सुद्धा तुम्हाला इथे भाजून दाखवते आणि रंग बघा आंबोळीचा अगदी मस्त आलाय, छान एकसारखं सर्व बाजूंनी आंबोळीला रंग येतो. मस्तच छान जाळीदार लुसलुशीत अशी आंबोळीची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला कळवा. जर व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला नक्की सबस्क्राईब करा. छान सर्वच आंबोळ्या माझ्या इथे बनवून तयार झाल्या आहे मस्तच. आणि चटणीची recipe याआधी भरपूर वेळा शेअर केली आहे, जर तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. आंबोळी बघा छान अशीच ही लुसलुशीत आंबोळी दिवसभरसुद्धा अशीच राहते मस्तच. मी इथे नारळाची चटणी बनवली होती, त्यासोबत ही आंबोळी सर्व केली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.